मुंबई शहरात माझ्या पक्षाची ताकद मजबूत आहे. मंत्रिमंडळात आमचा मंत्री नाही, आमचा तळागाळातील गट आहे. आम्हाला पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंत्रिपद मिळालं पाहिजे होतं. आम्हाला का डावलले जात आहे हे कळत नाही. अजित पवारांचा विस्तार झाला, मात्र आमचा कधी होतो बघावं लागेल. अमित शाह, जे पी नड्डा यांना भेटणार आहे. नार्वेकर यांनी घेतला निर्णय मेजॉरिटीवर आहे. घेतलेला निर्णय मेजॉरिटीवर आहे. आमचे सरकार स्थिर आहे. राम मंदिर कार्यक्रम पक्षाचा कार्यक्रम नाही. तेथील परिसरात मस्जिद होणार आहे. आम्ही देखील त्याच परिसरात विहार बांधावं अशी आमची मागणी आहे. राम मंदिर निमंत्रण नाही, मात्र निमंत्रण दिलं तर आम्ही जाणार आहे. Rahul Gandhi यांची भारत जोडो यात्रा ही भारत तोडो यात्रा आहे. पक्ष सत्तेत होता तेव्हा देश का जोडला नाही? आता पक्ष सत्तेवर नाही तेव्हा भारत जोडो करत आहे. Rahul Gandhi यांना जर भारत जोडायचा असेल तर त्यांनी दलित मुलीशी लग्न करावं. त्यांनी सांगितले तर लग्नासाठी मुलगी शोधतो. यांच्याबद्दल आदर्श आहे. ते आंबेडकरांचे वंशज आहे. आमच्या समाजातील अत्यंत हुशार नेते आहेत. मात्र घ्यायचा तो निर्णय लवकर घेतला पाहिजे. आंबेडकर यांनी महाविकास आघाडीला बारा बारा जागा वाटून घेतल्या तर आम्हाला त्यांचे बारा वाजवायला वेळ लागणार नाही. काँग्रेसच्या तिकिटावर निवडून येणं शक्य नसेल, त्यामुळे देवरा शिंदे गटात गेले असावे.
तुम्ही कसं बघताय?
आता नाही, मला लोकशाहीवर बंदी आणलेली आहे का मला माहिती नाही आहे. पण बंदी आणली असेल तर नक्की मी त्याची माहिती घेईन. आणि आणि लोकशाहीमध्ये किंवा या आपल्या देशामध्ये भारतीय घटनेनं जे दिलेलं मीडियाचं स्वातंत्र्य आहे त्याच्यावर गदा येतात कामा आणि त्यांना आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. पण मीडियाने सुद्धा चुकीची भूमिका मांडू नये, योग्य भूमिका मांडायला हरकत नाही. पण आता लोकशाही काय झालेलं आहे मला माहीत नाही, पण नक्की त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर नक्की मी त्यासाठी विचार करेन. आणि लोकशाही चॅनल हा मी नेहमी बघत असतो, तेवढे मराठी चॅनल बघत असतो आणि अत्यंत चांगल्या बातम्या देणारं हे लोकशाही चॅनल आहे. त्यामुळं त्याच्यावर अन्याय होऊ नये ही माझी भावना आहे, माझी भूमिका आहे. कुलगुरू जो आहे तो एक तर जे अनेक लोक अर्ज करतात, त्याच्यामध्ये ती स्क्रुटनी कमिटी असते, त्या स्क्रुटनी कमिटीमध्ये नावाची स्क्रुटनी होते आणि शेवटी काही नावं राज्यपालांकडे जातात. त्यामुळं सरकार आणि राज्यपाल मिळून ते निर्णय घेतात की अधिकार जसा राज्यपालांचाच आहे, सरकारचाही ॲडवाईस घेतला जातो आणि कुणाचं नाव द्यायचं त्याचा विचार होतो. लग्नाबद्दल त्यांचा तो व्यक्तिगत प्रश्न आहे, पण त्यांना लग्न करायचं असेल तर त्यांनी दलित मुलीचं करावं. जर भारत जोडायचा असेल, भारतामध्ये जातीवाद संपवायची असेल, हा, नाही नाही दलित समाजामध्ये दलित समाजामध्ये मुली अत्यंत क्वालिफाईड असणाऱ्या चांगल्या मुली आहेत आणि Rahul Gandhi यांनी एक रिव्होल्युशन त्यांनी करावी आणि त्यांना लवकरात लवकर त्यांनी लग्न करायला हरकत नाही.
आत यावं असं वाटतंय.
पण तुम्ही मुलगी शोधणार का त्यांच्यासाठी?
हा,
मुलगी शोधणार का?
नाही त्यांनी सांगितलं तर करतो. नाही नाही, मिलिंद देवरा जे दक्षिण मुंबईची जागा आहे त्या जागेवर ते पूर्वी निवडून आलेले आहे. काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर ते निवडून मंत्री होते, राज्यमंत्री होते. तर आता कदाचित काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडून येणं शक्य असावं. आणि आता ते अलायन्समध्ये अरविंद सावंत हे तिथले शिवसेनेचे खासदार आहे, त्यामध्ये शिवसेनेचा आग्रह आहे की ती आम्हाला जागा मिळाली पाहिजे. पण मला असं वाटतं की त्या ठिकाणी काँग्रेस अनेक वेळेला निवडून आलेली आहे, ती जागा शिवसेनेला देण्याची आवश्यकता नाही. जरी ती सिटिंग असले तरी शिवसेनामध्ये फार मोठी फूट झालेली आहे आणि पंच्याहत्तर टक्के लोक हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे. त्यामुळं पण मिलिंद देवरा यांना असं वाटलं असेल की शिवसेना काय ती जागा तर सोडणार नाही आणि म्हणून ते एकनाथ शिंदे यांच्या, मला काही माहिती नाही पण आपण आता सांगताय तर जर मिलिंद देवरा जे आहे हे मुरली देवरा यांचे चिरंजीव आहे, त्यांचे माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहे. मुरली देवरा यांच्यासोबत त्यांनी आमचा एकदा मुंबईचा महापौर आरपीआय केलेला होता, त्यावेळी ते मुंबईचे अध्यक्ष होते. आता ते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जर शिवसेनेमध्ये येत आहे तर त्यांचा आरपीआयचं वतीनं आपण स्वागत करतो. म्हणजे आरपीआय मध्ये आले असते तर अजून आम्हाला आनंद झाला असता, परंतु आरपीआयला एक चांगला उमेदवार मिळाला असता. आणि पण ठीक आहे, ते एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये जात आहे, त्यांचं अभिनंदन. त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी जाती न्याय जनगणना झाली पाहिजे.
सर, सर, दुसरा असा एक विषय आहे, शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांची जी शिष्यवृत्ती पूर्वी मिळत होती ती कॉलेजच्या नावावर महाविद्यालयात दिल्या जाते शिष्यवृत्ती. त्याच्यामधून मग महाविद्यालय त्यांचा वाटा काढून घेत होती आणि विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती त्यांना देत होती. परंतु आता सगळी शिष्यवृत्ती महाविद्यालय विद्यार्थ्याच्या खात्यावर जाणार. हे असं काय झालं?
असं का झालं तर ते अनेक वेळेला काय विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नाही अशा तक्रारी आल्या, त्यामुळं मग विद्यार्थ्यांच्या नावावर स्कॉलरशिप देण्याचा निर्णय झाला. पण त्यामध्ये अनेक असा मुद्दा पुढे आला की शाळेची फी जी आहे ती फी त्या मुलाच्या अकाउंटवर येते आणि त्यामुळं शाळा चालकांचं म्हणणं असं आहे की बाबा आमची फी आहे ती आमच्या नावावर द्या, त्यासाठी आमचं मंत्रालय विचार करत आहे. तर आणि सगळी मुलं, बरीचशी मुलं रिटर्न ते पैसे देतात, पण काही मुलं देत नाहीत अशी तक्रार आहे. त्यामुळं जो संस्थेचा वाटा आहे, शाळेचा वाटा आहे, तो शाळेच्या नावावर जावं.
राष्ट्रीय मागणी राष्ट्रीय नेत्यांपर्यंत झाली नाही.
सर सर अभी आपने रंगमंदिर के कार्यक्रम में महाराष्ट्र में मराठा आरक्षण के लिए कहा है.
विद्यार्थी
मेरा सवाल यह है कि सर, आप महाराष्ट्र में हाईकोर्ट ने मुस्लिम मुसलमानों का आरक्षण दिया है, पांच टक्के मुसलमान.
हाँ,
आपकी पार्टी की भूमिका क्या है?
नहीं, मेरी भूमिका ये है कि जिस तरह मुस्लिम समाज का अस्सी परसेंट जो समाज है तो ऑलरेडी मंडल कमीशन में आता है और मुस्लिम समाज को ऑलरेडी ट्वेंटी सेवन परसेंट में आरक्षण मिलता है. तो मुस्लिम समाज को हमारा विरोध नहीं है. मुस्लिम समाज को जब जब वक्त आया तो मैंने सपोर्ट किया है. तो और अभी जो टेन परसेंट जो ई डब्ल्यू एस का जो आरक्षण है, इकोनॉमिक सेक्शन का आरक्षण है, उसमें मुस्लिम समाज भी है. मुस्लिम को अधिकार नहीं, ऐसा बिल्कुल नहीं है. तो टेन परसेंट में जो S C S T O B C में आता नहीं है, ऐसे मुस्लिमों को उस आरक्षण का भी फायदा होता है. इसलिए मुस्लिम समाज को भी ऑलरेडी आरक्षण मिला है. और आरक्षण के बारे में मेरा कहना ये है कि अगर आरक्षण का विवाद खत्म करना है तो एक बार सभी जाति का सेंसस करो और हर जाति का परसेंटेज कितना है, उस परसेंटेज के मुताबिक हर जाति को आरक्षण दीजिए, फिर ये मामला पूरा हमेशा के लिए खत्म हो जाएगा. मराठा आरक्षण तो है ही, मराठा समाज को आरक्षण मिलेगा और जिसका उत्पादन आठ लाख के अंदर उनको ही आरक्षण मिलने वाला है. तो मेरा मराठा आरक्षण को पूरा सपोर्ट है. मुस्लिम समाज के गरीबों को भी आरक्षण मिलना चाहिए और वो ऑलरेडी दस परसेंट में अभी मिलता ही है, मिल रहा है. लेकिन सरकारी नौकरियां बहुत कम होती जा रही है, इसीलिए आरक्षण का फायदा जितना होना चाहिए उतना होता नहीं. शिक्षा में उसका फायदा थोड़ा होता है, लेकिन नौकरियों में बहुत ज़्यादा फायदा आरक्षण का होता नहीं. इसलिए जिस तरह मराठा समाज जो ओबीसी और मराठा का जो विवाद है, इस विवाद को खत्म होना चाहिए. और ओबीसी को सपोर्ट करने के लिए मनोज जरांगे पाटिल जी ने सपोर्ट करना चाहिए और मनोज जरांगे पाटिल के आंदोलन को छगन भुजबळ ने सपोर्ट करना चाहिए. बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका पुढे घेऊन चाललेली असे आहे. संविधानाच्या पद्धतीने वागणारी ती आहे आणि सर्व धर्म समभावाची भूमिका आपल्या संविधानामध्ये आहे. त्यामुळे एका धर्माच्या लोकांनी दुसऱ्या धर्माच्या लोकांवर टीका करणं योग्य नाही. राम जन्मभूमीचा विषय अनेक वर्ष प्रलंबित होता आणि त्या ठिकाणी जो सुप्रीम कोर्टाने निकाल दिला त्यावेळेला एका मुस्लिम पुरातत्व अधिकाऱ्यांनी पुरावे दिले की त्या ठिकाणी बाबरी मस्जिदच्या अगोदर तिथं मंदिर होतं, पुरावे उत्खननामध्ये सापडले होते आणि अजून खाली उत्खनन केलं तर त्यामध्ये बुद्धा बुद्ध धर्माचे आपल्या बुद्ध मंदिराचे अवशेष आपल्याला सापडतील आहे.
पण आम्ही काय तो विषय आम्ही काय तो एक एका धर्माच्या संबंधामध्ये तिथं वाद सुरू असताना आम्ही काय त्या वादामध्ये पडलो नाही. आता तिथं राम मंदिर झालेलं आहे आणि हा कार्यक्रम काय बीजेपीचा नाही आहे, हा कार्यक्रम राम मंदिर ट्रस्टचा कार्यक्रम आहे आणि सर्व धर्मियांच्या धर्मगुरूंना त्या ठिकाणी बोलावलेलं आहे. सगळ्या विरोधी पक्षांना बोलावलं होतं. माननीय सोनिया गांधीजी, मल्लिकार्जुन खरगे, अधीर रंजन चौधरी, कम्युनिस्ट पार्टीचे नेते, समाजवादी पार्टीचे नेते, या ममता बॅनर्जी, नितीश कुमार या सर्वांना त्या ठिकाणी बोलवलेलं होतं. परंतु ते नेते काय जायला तयार नाही. ठीक आहे, तो त्यांचा विषय आहे, त्यांना जायचं नसेल तर हरकत नाही. पण सर्व धर्म समभावाची भूमिका आपली असली पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आरपीआयला एक दोन जागा द्याव्यात अशी आमची मागणी आहे. कुठल्या जागा द्यायच्या त्या बसून त्याच्यावर चर्चा होऊ शकेल. आणि शिर्डीमध्ये माझी इच्छा आहे, मी एकदा त्या ठिकाणी हरलो होतो. माझी राज्यसभा सव्वीस पर्यंत आहे, पण जर मला संधी मिळाली तर लोकसभेमध्ये येण्याची माझी इच्छा आहे. त्यासाठी मी वरिष्ठ नेत्यांना बोलणार आहे. इथं माननीय एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्याशी बोलणार आहे आणि आरपीआयला दोन जागा द्याव्यात अशी आमची मागणी आहे.
तर त्या वाटचालीकडे तुम्ही कसं बघता? त्यांना समाजातून रिस्पॉन्स काय, त्याबद्दल तुमची काय?
नाही, प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. ते बाबासाहेबांचे नातू आहे, बाबासाहेबांच्या कुटुंबातील बाबासाहेबांच्या कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि ते आमच्या समाजातले अत्यंत हुशार असे नेते आहे, पॉलिटिक्सची जाणीव असणारे नेते आहे. पण कोणत्या वेळेला काय निर्णय घ्यायचा तो निर्णय लवकर घेत नाही, त्यामुळं लवकरात लवकर त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. तर महाविकास आघाडीमध्ये त्यांनी केलेला फॉर्म्युला बारा बाराचा आहे. तो बारा बाराचा फॉर्म्युला चांगला फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला महाविकास आघाडीने स्वीकारावा आणि बारा बारा असे अठ्ठेचाळीस जागा ज्या आहेत त्या त्यांनी बारा बारा वाटून घेतल्या, त्यांचे बारा वाजवायला आम्हाला वेळ लागणार नाही. त्यामुळं ठीक आहे, त्यांनी बारा जागा वाटून घ्याव्या. तर त्यांचा प्रस्ताव चांगला प्रस्ताव आहे, त्यांचा महाविकास आघाडीने प्रयत्न करावा. बघा, बाळासाहेब आंबेडकर हे ॲक्टिव्ह नेते आहे, पण ते लवकर निर्णय घेत नाही आहे आणि त्यामुळं एक तर आमचं पूर्वीच्या काळामध्ये मोठं नुकसान हे झालं की शरद पवारांच्या काँग्रेससोबत नव्वदमध्ये जी युती झाली त्यावेळेला मी एकट्यानेच पाठिंबा दिला, पण समाज माझ्यासोबत होता.
त्यावेळेला जर प्रकाश आंबेडकर, गवई साहेब, कवाडे सर हे कोणी माझ्यासोबत आले नाही. हे सगळे मिळून जर आम्ही काँग्रेससोबत अलायन्स केला असता तर आम्हाला सत्तेचा वन थर्ड वन फोर्थ वाटा मिळाला असता आणि सत्तेमध्ये बारा चौदा पंधरा मंत्री आपली अध्यक्ष राहिले. ही आमची चूक झालेली आहे. तर त्यानंतर आता अशी वेळ कधी येईल असं वाटत नाही. रिपब्लिकन पक्षाला जे एखादं मंत्रिपद मिळतंय त्याचं कारणच हे आहे की त्यावेळेला आपण ती चूक केलेली आहे. त्यावेळेला आपण जर पंधरा वीस आमदार निवडून आणले असते तर ती कंटिन्यू राहिली असती. तर ते त्यावेळेला बाळासाहेबांनी काय माझं ऐकलं नाही. ते जनता दलासोबत आपण जाऊया असं त्यांचा आग्रह होता. पण माझं म्हणणं होतं बाबा जनता दलाची ताकद महाराष्ट्रात कमी आहे, त्यांच्यासोबत जाऊन उपयोग नाही. पण नंतर मात्र त्यांनी हे मान्य केलं आणि पुन्हा मग पंच त्या आपल्या पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये आम्ही म्हणजे आम्ही पंच्याण्णवला आम्ही एकत्र आलो होतो आणि शहाण्णवमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये आम्ही तिसऱ्या आघाडीसोबत होतो, पण एक माणूस निवडून आला नाही. अठ्ठ्याण्णवमध्ये झालेल्या निवडणुकीत आम्ही काँग्रेससोबत युती केली, चार खासदार निवडून आले. तर पुन्हा आम्ही एकत्र राहिलो नाही. नंतर आम्ही तीन वर्ष तरी एकत्र होतो. तर पुन्हा आमच्यामध्ये पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव आम्ही एकत्र होतो. तर अठ्ठ्याण्णवमध्येच आमच्यामध्ये फूट पडली.